शरद पवारांच्या निष्ठावंत कुत्र्यांनो जास्त भुंकू नका, नाहीतर नसबंदी करावी लागेल, नितेश राणेंची संजय राऊतांवर जहरी टीका. राज्यातील राजकारण आता एवढ्या खालच्या पातळीवर गेलं आहे की नेते मंडळी एकमेकांना कुत्र्याची उपमा देत आहेत. दरम्यान संजय राऊत आणि नितेश राणे यांच्यात देखील असंच काहीसे आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपटी हलवत आहात आणि महाराष्ट्रात मराठी माणसावर भुंकत आहात, असं राऊत म्हणाले होते. तर त्यांच्या टीकेला उत्तर देताना शरद पवारांच्या निष्ठावंत कुत्र्याने जास्त भुंकू नये, नाहीतर नसबंदी करावी लागेल, असं नितेश राणे म्हणाले आहेत. एखाद्या गाडीखाली कुत्रा आला तर विरोधक राजीनामा मागतील, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर बोलताना संजय राऊत यांनी फडणवीसांवर टीका केली. गोळीबारात मृत्यू झालेले अभिषेक घोसाळकर कुत्र्याचं पिल्लू आहे का? अभिजित घोसाळकरांची पत्नी, त्याची लहान मुलगी, त्याचे माता-पिता ही कुत्र्याची पिल्ले आहेत का? कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपटी हलवत आहात आणि महाराष्ट्रात मराठी माणसावर भुंकत आहात, असं संजय राऊत म्हणाले. त्यांच्या टीकेला आता नितेश राणे यांनी उत्तर दिलं असून महाराष्ट्रात कुणाचे राज्य हे सर्वांना ठाऊक. उबाठातील आपसी गँगवॉरचे खापर फडणवीस साहेबांवर फोडू नका, तसंही शरद पवारांच्या निष्ठावंत कुत्र्यांनी जास्त भुंकू नये, नाहीतर नसबंदी करावी लागेल, असं राणे म्हणाले. Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.